नुकताच पार पडलेल्या साऊथ एशियन मास्टर्स ॲथलेटिक स्पर्धेमध्ये इंडियन मिलिटरी स्कूल येथील इंग्रजी विषयाचे प्राध्यापक प्रवीण शेळके यांनी पाच किलोमीटर या स्पर्धेसाठी चौथा क्रमांक प्राप्त करीत आपले आणि आपल्या मिलिटरी स्कूलचे नाव उंचावले आहे. प्राध्यापक प्रवीण शेळके यांनी पाच किमी चालणे व एकशे दहा मीटर हर्डल्स या खेळामध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले आहे. इंडियन मिलिटरी स्कूल शालेय अभ्यासक्रमाव्यतिरिक्त मुलांना सैनिक प्रशिक्षण देते. मुलांनी वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये तसेच मोहिमेमध्ये सहभागी होण्याकरिता प्रेरणा देण्याकरिता स्वतः या स्पर्धेमध्ये व मोहिमेमध्ये सहभागी होऊन शेळके सर सतत मुलांना प्रेरणा देत असतात. कर्नाटकातील मंगला स्टेडियम, मंगलोर या ठिकाणी दिनांक दहा ते चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान घेण्यात आलेल्या या स्पर्धेमध्ये श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ, भूटान यासारख्या साऊथ आशिया राष्ट्राच्या जवळपास बाराशे स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. प्राध्यापक प्रवीण शेळके यांनी मिळवलेल्या या यशाबद्दल शाळेचे अध्यक्ष मनोज भेंडे, सचिव कृष्णाबाई कडू, कमांडंट के एच पाटील, प्राचार्य रविकिरण भोजने, पर्यवेक्षक नितीन कोठे, शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचारी वर्गाने अभिनंदन केले व पुढील भविष्याकरिता शुभेच्छा दिल्या. गाव माझा न्यूजकरिता विनोद महाजन, पुलगाव, वर्धा.